एखाद्या गरीब घरची लेक जेव्हा परिस्थितीशी संघर्ष करत जेईई सारख्या परीक्षांमधून स्वतःला सिद्ध करते, तेव्हा हीच मुलगी लाखो गरिबांसाठी प्रेरणास्थान ठरत असते. तेलंगणातील मधुलता या आदिवासी कुटुंबातील मुलीने I I T प्रवेशासाठीची असणारी जेईई परीक्षा क्रॅक केली. मधुलताने जेईई परीक्षेत आठशे चोवीसवी रँक मिळवत I I T Patna इथं नंबर मिळवला. मात्र घरची परिस्थिती अत्यंत गरीब असल्याने तिला I I टीसाठी प्रवेश घेणं शक्य झालं नाही. याउलट ती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी बकऱ्या चरायचं काम करत होती. मात्र जेव्हा तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना मधुमतीची बिकट परिस्थिती समजली, तेव्हा पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मधुलता एका आदिवासी कुटुंबातील विद्यार्थिनी असून तिच्या कुटुंबियाचा आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. उदरनिर्वाहासाठी तिला देखील बकऱ्या सांभाळण्याचं आणि चरायला नेण्याचं काम करावं लागतं. मात्र अशा परिस्थितीतही मधुलताने अनुसूचित जमाती या प्रवर्गातून आठशे चोवीसावी रँक मिळवत जेईईतून I I T crack केली. त्यामुळे पटना येथील I I टीमध्ये तिला बीटेकसाठी प्रवेशही मिळाला. मात्र तेथील इतर खर्चासाठी आवश्यक असणारे अडीच लाख रुपये तिच्या कुटुंबियांकडे नसल्याने तिला अद्यापही प्रवेश घेतला नव्हता. याउलट कुटुंबियांसाठी ती बकऱ्या चरायला नेण्याचं आपलं काम नियमित करत होती. केवळ सतरा हजार रुपयेच तिच्या कुटुंबियांना जमवता आले. त्यामुळे ज्या आदिवासी वेलफेअर ज्युनियर कॉलेजमधून तिनं बारावीची परीक्षा दिली, त्या कॉलेजमधील शिक्षकांनी मधुलताच्या मदतीसाठी आवाहन केलं. काही अधिकाऱ्यांकडे विनंतीही केली. त्यानंतर ही बातमी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्यापर्यंत पोहोचली. त्यामुळे तात्काळ मुख्यमंत्री रेड्डी यांनी तिला मदत केली. मुख्यमंत्र्यांनी आदिवासी विद्यार्थिनीने मधुलताची परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारच्या वतीनं तिला आर्थिक मदत देण्याचे आदेश दिले. बुधवारी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी मधुलताला ट्विटरवरून शुभेच्छाही दिल्या. कठीण परिस्थितीत संघर्ष करत तिनं मिळवलेल्या यशाबद्दल तिचे कौतुकही केलं. तसेच आदिवासी कल्याण विभागाकडून मधुलताचं I T इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत देण्यात असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या गरीब विद्यार्थिनीने आदिवासी कल्याण मंडळाकडे दोन लाख एकावन्न हजार आठशे एकतीस रुपयांची मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारने एक लाख रुपये ट्युशन फी माफ केली असून जिमखाना, परिवहन, मेस, लॅपटॉप व इतर शुल्क म्हणून एकूण एक लाख एकावन्न हजार आठशे एकतीस रुपये तिला देऊ केले. त्यामुळे मधुलता आता I I टीमधून.